तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही चाललेलो आहे मस्तपैकी फिरायला, म्हणजे आमच्याच गावात. तर आमच्या गावात का नाही श्रीराम मंदिर म्हणजे असं बनवलेलं आहे, ते आम्ही बघण्यासाठी चाललेलो आहे. तर श्री, सानवी आणि मी आणि आणि कोण येणार आहे? आणि कोण येणार आहे?
मम्मी.
मम्मी पण येणार आहे काय? मम्मी कुठं आहे? हा मा mummy, mummy, sorry sorry Sonu.
बोला.
ए मम्मी, सॉरी सॉरी सोनू, तू येणार आहेस ना? चल.
चल.
कुठं?
फिरायला.
तू येणार आहेस? चल चल, चला चला चला. तर सानवी पुढे चाललेली आहे आणि श्री पण चाललेला आहे. तुम्ही जावा पुढं, आम्ही येतो. हा काय, जावा. चला, उठा उठा उठा. गाडी कोण मारणार आहे? हा चल, गाडी मारेगी किल्ली.
जय श्रीराम.
तर हे आहे आमचं इचलकरंजी गाव, तुम्ही बघू शकताय.
श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
तर ही आहे आमची इचलकरंजी, बघू शकताय कसली तयारी चालू आहे. आणि येथे मंदिरचं अजून काम चालू आहे. तर समोर बघू शकताय तुम्ही, अजून खूप काम बाकी आहे याचं. तर आम्ही आता आलेलो आहे राणीबागेत. श्री बघा कसं पुढे पुढे पळतोय खेळण्यासाठी. सानवी बघा, सानवी तू पाण्यात बसणार? पाण्यात बसणार? चल. राक्षस कुठे आहे सानवी?
भूत आहे.
भूताला भूताला भूताला.
चला चला, नाही भूत नाही ते.
भूत.
अरे खेळायचंय ते, चला.
श्री भूत आला बघ. सानवी भूत आला. चला चला लवकर काय तर खाऊया आपण, चला.
आता श्री, पळ पळ, पुढे चल लवकर, भूत आला, लवकर चल. इकडे इकडं इकडनं इकडनं तिकडे इकडं. बागेत आल्या फिरायला फक्त, खेळत नाही काय नाही. चला लवकर लवकर. खादाड भूत, पाणीपुरी लवर, भेल लवर आणि मला काहीच नाही. श्री, मला दे की. मला भेल नाही हा? खा. समोसा, पाणीपुरी आणि भेल आणि मला तसाने समोसा दिल्या.